सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे रूपनायका भेटी. स्वामी दाभेरीला असताना दर्भेश्वर मंदिराच्या बाहेर जो बसण्यासाठी सज्जा कठडा असतो तिथे आसनावर विराजमान असताना रूपनायक आले. स्वामींना पाहिले आणि लगेचच दंडवत घालून श्रीचरणाला लागून विनंती करू लागले की हे देवा, माझ्या घरी आपण चलावे. स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला. मग रूपनायकाने स्वामींना घोड्यावर बसवून दाभविहिरीवरून स्वतःचे गाव व घरी म्हणजे काटसूरला नेले. मर्दना मादने पूजा आरोगणा दिली. स्वामींना ताट केले व तद्भावी दुधात उपा भरून वाटी ताटावरी ठेविली. म्हणजे जेवणाच्या अगोदर दारूने भरलेली वाटी देतात. त्या भरलेल्या वाटीत हाताची बोटे बुडवून दारूचे सिंचन सिथोडे बाहेर टाकतात आणि दारूने आपली बोटे पवित्र करतात. असा त्या आगमिक लोकांचा विधी असतो. परंतु स्वामी संन्यासी असल्यामुळे स्वामींना दारूची वाटी न देता दारूच्या भावाने दुधातुपाची वाटी दिली व स्वामींची आरोगणा झाली. गुळुळा विडा झाला, पहुड झाला. मग दुसऱ्या दिवशी स्वामी परत दाभेरीला आले. कसे काय ओळखतात? तेव्हा स्वामींनी ही लीळा साधेला सांगितली. यावर साधा स्वामींना म्हणते की रूपनायकांना पूजा करावी असे माहीत होते का? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई ते आगमिक म्हणजे तंत्र मार्गाचे अनुयायी असल्यामुळे पूजा करण्याचे ज्ञान होते. ही लीळा स्वामींनी साधेला जोगेश्वरी येथे सांगितली. साधेला स्वामी म्हणतात, तुम्ही पैठणला राहा, भिक्षा करा, आम्ही तुम्हाला महिना 15 दिवसाने भेटत जाऊ. तेव्हा साधा म्हणते, नको, मला उंच जागा चढता येत नाही, तेव्हा मी परमेश्वरपुरालाच राहते. तेव्हा स्वामी म्हणतात, साधे हो, मामेयाच्या घरी जेवाल की भिक्षा करून जेवाल? तेव्हा साधा आश्चर्यचकित होऊन म्हणते की माझ्या मामांना स्वामी कसे काय ओळखतात? तेव्हा स्वामींनी ही लीळा साधेला सांगितली. यावर साधा स्वामींना म्हणते की रूपनायकांना पूजा करावी असे माहीत होते का? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई ते आगमिक म्हणजे तंत्र मार्गाचे अनुयायी असल्यामुळे पूजा करण्याचे ज्ञान होते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. आई, वडील, मामा, मामी, बहीण, भाऊ असे अनेक नाते असतात आणि या सर्वांची आठवण परमेश्वराला असते, म्हणून तर त्यांना सर्वज्ञ म्हणतात. साधाईसा स्वामींच्या सन्निधानात येण्याच्या अगोदर स्वामी साधाईसाच्या मामाला भेटले. परमेश्वर कधी कोणाचे काय स्वीकारतील व कधी कोणाला काय देतील हे सांगता येत नाही.
म्हणून तर रूपनायकासारखे देवाला ओळखण्याचे ज्ञान असावे लागते. असे झाले तर आजही आपल्याला देव भेट देतील. फक्त जीवाजवळ प्रयत्न असायला हवा. म्हणून तर आधी त्या देवाचे साधन ओळखूया, हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, रूपनायकाचे घर कोणत्या गावाला होते? 2 दुसरा प्रश्न आहे, ही लीळा स्वामींनी कोणत्या गावाला व कुणाला सांगितली? 3 तिसरा प्रश्न आहे, रूपनायकांना पूजा करण्याचे ज्ञान कशामुळे होते? 4 चौथा प्रश्न आहे, रूपनायक हे कोणाचे मामा होते? 5 पाचवा प्रश्न आहे, काटसूरवरून स्वामी परत कोणत्या गावाला गेले? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.